आता मयुरी वाघची प्रेमाची व्याख्या काय? What is love?
आणि अं, त्यांचं झालं, तुम्ही अस्मिता ना? तर that was the first time की मला असं झालं की अच्छा, लोक मला ओळखतायत.
ओळखतात. अस्मिता नंतर त्याचा जो अं, एक गुडविल कॅश करणं असतं ना, ते का नाही करता आलं तुला?
हम्म. किंवा इन्स्टावरती पोस्ट करणे, आमचा आज टी आर पी एवढा आला, आज आमचा नंबर वन शो आहे. म्हणजे नो ऑफेन्स टू एनिवन, पण हे मी पर्सनली मयुरी आहे ना, काकूबाई आहे, काय मज्जा नाही.
हॅ हॅशटॅग टोमणा आहे.
I was
या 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 सगळ्यामध्ये तू लग्नाचा निर्णय घेतलास.
Kitchen, you won't believe, मी अख्खं किचन सगळं सामान काढून, साबणाचं पाणी घालून सगळं घासलंय. I was trying to clear my mind. म्हणजे मी खूप क्रेझी गोष्टी केल्या त्या काळात, जेव्हा मी आणि मी एकटी असायचे, कोणीच नसायचं. मुलींना स्पेशली शिकवलं जातं की सहन करायचं ग थोडंसं.
हम्म. इतकं इतकं त्रासदायक होतं सगळं.
एम आय म्हणजे हे खरंच मी बोलू शकते?